Hi guys, Kusum YouTube channel मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
Hi guys,
तर आमची धावपळ चालू आहे गाईज. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
कसे तुम्ही?
तर धावपळ चालू आहे गाईज आमची, कारण सम्यक आज आहे ना लेट उठलाय. हा आमचा सोनू ओरडून ओरडून थकले मी, त्याला खाऊ घालते नाश्ता. तर भरपूर घाई झाली आहे, रात्री लेट पण आलो ना दवाखान्यातून, आणि त्याच्यामुळे झोप पण नाही झाली आहे. तर त्याची झोप पण नाही झाली आहे, पण तरी पण त्याला स्कूलमध्ये जावं लागेल, है ना बाबू? काय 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 लागलं रे? काहीतरी आलं वाटतं त्याच्या घासामध्ये, काय माहिती. तर चला आता सम्यकला वाफ पण द्यायची, औषध पण द्यायचे. लेट उठला, काय करणार आता, फक्त काय 10 मिनिटं बाकी आहे त्याला स्कूलमध्ये जायला. आणि इथं बघा कार्टून लावलेलं आहे त्याने, दिसत नसणार, व्हाईट व्हाईट दिसते पूर्ण. आणि बोलू आपण नंतर. चला गाईज. तर गाईज गरम पण भरपूर होतंय अजून पण, बघू शकता तुम्ही, घाम पण येतोय भरपूर. आणि इथं सम्यक बघा वाफ घेतोय, वाफ घेऊन औषधी घेऊन मग त्याला खाली सोडून येते गाईज. बघा एवढी साफसफाई करून सुद्धा माख्या भरपूर त्रास देत आहेत गाईज. हे बघा इथं पाणी पडलं, नाही तर हे पूर्ण भरलेलं होतं माख्यांनी. आज बोंबीलचा ठेसा बनवला ना मी, हे बघा बोंबीलचा ठेसा बनवला, त्याच्यामुळे एवढ्या माशा झालेल्या आहेत. इथं डाळ भात आहे आणि भेंडीची भाजी तुम्हाला मगाशी दाखवली मी. एवढं साफ करून सुद्धा हे बघा लादी सुद्धा पुसली मी सकाळीच, तरी पण माशा काही जात नाहीये. हे बघा काहीतरी उपाय असेल तर प्लीज सांगा गाईज, मी वैतागली भरपूर.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
कारण जेव्हा आपण स्वयंपाक करतो ना तेव्हा तोंडावर बसतात ना, मला लय चीड येते, राग येतो, असं वाटतं दाबूके, आणि मी स्वतःला मारून पण घेते काही वेळेस. तर गाईज खरंच कमेंटमध्ये सांगा मला माख्यांचा इलाज काय आहे. मला एक माहिती होतं की लोंग म्हणजे आपली गरम मसाल्यामधली लोंग जी असते ना ती ठेवतात म्हणून. हे बघा मी ठेवलेली पण आहे, हे बघा, पण त्याच्यावर पण माख्या बसतायत. हे बघा तर तिथं पण होती. पण पाऊस आलेला आहे जोराचा, बघू शकता.
भरून आलेला आहे ढग बघा, काळोख झालाय पूर्ण. तर चला चला गाईस, सोनू जातोय आता. ये रे ये. रिक्षावाल्या काकाचा फोन आलेला आहे गाईज, चला जाऊया. इथं उभा आहे काका, चल चल लवकर चल. लाव कडी, लाव कडी. आली काका, काका आली आली. चला चला. तर गाईस समय गेला आताच. ते रिक्षावाले मामा म्हणतात का परमिशन नाही म्हणून असं व्हिडिओ काढू नका, कारण रिक्षावाल्यांना आणि व्हॅनवाल्यांना परमिशन नाही आहे म्हणून मुलांना घेऊन जायचं. काय माहिती बोलत होते असे, फक्त बसला परमिशन आहे म्हणून मी व्हिडिओ घेतला नाही आज. बघूया चला जाऊया घरी. काळोख होतो आमच्या इथं भरपूर, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. सोनाला औषध वगैरे पण देऊन झालेली गाईज, आणि मग त्याला पाठवलं. वाफ दिल्यानंतर मी औषध दिली आणि मग त्या काकाचा फोन आला मला इथंच बाहेर गेला आता सोनू. बघूया चला, घेता आला चोरून व्हिडिओ तर घेऊया, नाहीतर राहिलं. तर भेटूया नंतर गाईज. मला पण जाम भूक लागलेली आहे आता, मी जेवून घेते, कारण मी आज जेवलीच नाही सोनूच्या गडबडीमध्ये, कारण लेट उठला ना तो. 10 वाजता उठला नाही तर 9:30ला उठवते मी, 9:30पासून आवाज देते पण उठतच नव्हता. झोप नाही झाली त्याची पण, तो पण काय करणार गाईज. तर चला भेटूया आपण नंतर लवकरच. सोनू कसा झोपलाय आल्यापासून, आणि हे बघा आता आले.
गु घाल. कधीपासून झोपलोय मी. मी आलो फ्रेश झालो, हातून दुखतो.
हा मग मी तेच सांगते, सोनू मगाशी चाला म्हटलं फ्रेश होऊन इथं झोपलाय, तेच बोलली मी. काय बोलली?
त्याने बोलले सोनं आल्यापासून कधीच झोपलाय बघा.
हा मग तेच ना, मग आला फ्रेश झाला, मुरमुरे खाल्ले आईनी दिलेले त्याच्या, आणि फायरिंग करून आलाय राकेशची आज.
आणि झोपलाय
हा फायरिंग स्कूलमध्ये.
म्हणजे काय केलं?
हा
काय केलं?
फायरिंग त्याला विचारा.
काय रे?
इकडे. फायरिंग काय समज
आणि इथं बघा मी ना सिरियल बघते आपली.
या बाप्पा, फायरिंग काय माझ्या गोदीमध्ये बसून तुम्हाला शिकवतो.
ऐसे तो नहीं होता है.
या ना या.
अमोलला अजून आत्ता भेटत असेल.
काय केलं होय?
पण तुम्ही एकटीने हे घर सांभाळलं ना?
मला नाही माहिती, तुम्हीच विचारा.
या गोष्टी कुठलीही बाई
तुमच्या पोराने फायरिंग केली ते.
काय केलं?
जरा विचार केला जावा. इतकी सुद्धा तुम्हाला किंमत नाही. आर्या, सॉरी, मला राग आला असेल, पण मला जे वाटलं ना तेच मी बोलले.
फ्रेश व्हा, मग विचारा त्याला नंतर.
बरं जाऊ दे.
काय गाईस,
तू तो गाजरचा हलवा खायला नकार द्यायला हवा होतास.
मी आत्ताच फ्रेश झाले बघा, आत्ताच फ्रेश झाले.
कसा नकार देऊ मी? माझ्या देवी आईने स्वतःच्या हाताने तो बनवला होता.
थांबा दाखव. हे बघा, आत्ताच फ्रेश झाले मी.
एका आईने तो मला भरवला होता.
हे बघा,
मग कसं नाही म्हणू मी?
आत्ताच फ्रेश झाले. आणि गाईस मला थोडं थोडं लागलं पण मला इकडे बघा,
लागलं नाही माझं.
नख मुतले इकडे.
पुढे
हे बघा,
पुढे असंच ठेवू.
दिसले? नख मुतले.
Wow, what a scene! Aditya Kirloskar trunk.
आणि मला इथे पण लागले बँड, इथे पायाला.
माझ्या सासूने मला थोड्या वेळा उपस्थित बघायला हवं.
हे बघा, सुचलेले सुचलेले. आणि मला इथे पण सूज आली इथे.
गणी, काय रे ते इथं का आलाय आणि असं उदास का झालायस? अगं तायडे, आपल्यासारखा एक सूर्यदादा आहे, त्याला बी आहे नाही. आपल्या बा आपल्या पाठीशी खंबीर उभा आहे, पण त्याला बाच बी आधार नाही. आणि तसले त्याला चार चार बहिणी, कसं करत असेल समज? गणी, अरे किती विचार करतो तू. अरे त्यो सूर्यदादा हाय, त्याच्या मागं ना 10 आईचं बळ हाय.
बघा, आणि मला इथे पण लागले, इथे
आई नसली तरी बहिणींना आईची माया लावणारा भाऊ हाय तो.
इथे पण लागले मला.
आणि मला खात्री हाय, सूर्यदादा समज व्यवस्थित पार पाडणार.
बघा आता.
अगं तायडे, मी या मालिकेचं एक बी भाग चुकवणार नाही आणि सूर्यदादाकडून शिकून घेणार.
आणि इथे पण दुखते मला.
आणि मी बी माझ्या लाडक्या बहिणीला काही बी कमी पडून देणार नाही.
मग
अगं माझं गणी बाळते. <laughs> बहीण भावाची गोष्ट, लाखात एक आमचा दादा. 8 जुलै पासून दररोज रात्री 8:30 वाजता फक्त आपल्या झी मराठीवर.
तर काय चालत आहे, थोडा वेळ भेटूया.
हे बघ आई, मस्तपैकी वाटलेलं आहे उद्यासाठी स्पेशल नाश्ता, डोसा आणि चटणी. हे बघा, आता खोबऱ्याची चटणी.
खोबऱ्याची चटणी
आणि हे बघा थोडंसं राहिलेलं आहे.
वाटून झाल्यावर दाखवते.
तुम्ही पण घरगुती पद्धतीने <clears throat> बनवू शकता, एकदम मस्तपैकी सोप्या पद्धतीने. तुम्हाला तर माहिती आहे, रेसिपी दाखवायची गरज नाही आहे. वाटून झालं भेटूया. चला तर मग.
तर गाईस, आम्ही जेवले आहे आताच, तर आम्ही थोडं लेट होतोय आता.
चल ये. सुना.
हे वाफ घेतोय बघा.
ये दादा, दादा बस ना दादा.
हा, अरे मम्मीला ब्लॉग.
बंद कर, नाही काढ.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब।